नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी स्वप्ना, तेलंगणाच्या करीमनगर जिल्ह्यातील जम्मीकुंटा येथे राहते. श्री परमज्योतींनी आमच्यासाठी केलेला अद्भुत आरोग्य चमत्कार तुम्हाला सांगताना मला अत्यंत आनंद होत आहे. माझ्या पतीच्या दोन्ही डोळ्यात पस झाला होता. हा एक विचित्र आजार आहे. आम्ही जेव्हा तज्ज्ञांना भेटलो तेव्हा ही परिस्थिती लवकर हाताळली गेली पाहिजे असे त्यांनी सांगितले, अन्यथा त्यांना त्यांची दृष्टी गमवावी लागणार होती. पस काढून टाकण्याच्या पद्धतीने उपचार सुरू करता आला असता, पण दृष्टी परत येईल याची खात्री नव्हती. सर्जरी केल्यानंतरही त्यांची दृष्टी जाऊ शकली असती. काही केले तरी धोका होता. आम्ही या परिस्थितीत काय करावे या द्विधा मनस्थितीत व अत्यंत दुःखात होतो. त्यावेळेस श्री अमा भगवानांच्या एका सेवकाने सोमवारी होणाऱ्या ऑनलाईन आरोग्यपूजेत सलग 11 आठवडे आम्ही भाग घ्यावा असे सुचवले. संपूर्णपणे शरणागत होऊन आम्ही त्या आरोग्यपूजेत नियमितपणे भाग घ्यायला सुरुवात केली. आश्चर्य म्हणजे साधारण चौथ्या आठवड्यानंतर आम्हाला माझ्या पतीच्या डोळ्यांच्या परिस्थितीत अचानक व ठळकपणे फरक दिसू लागला. पस जसजसा कमी होऊ लागला तसे त्यांना व्यवस्थित दिसायला सुरुवात झाली. आम्ही जेव्हा डॉक्टरकडे गेलो तेव्हा पस निघून गेल्याचे व डोळे मोकळे झाल्याचे त्यांनी सांगितले. दृष्टी उत्तम होती व डोळ्यांचा पूर्ण उपचार झाला होता. ही सुधारणा बघून ते खूप आश्चर्यचकित झाले व आम्ही दुसरा काही उपचार केला आहे का असे त्यांनी विचारले, कारण हे खूप विलक्षण होते. आम्ही आमच्या ईश्वराला कळकळीने प्रार्थना केली आणि दुसरे काहीच औषध घेतले नसल्याचे सांगितले. माझ्या पतीला दृष्टीचा उपहार दिल्याबद्दल माझे ईश्वर श्री परमज्योतींच्या चरणी माझी अपार कृतज्ञता. त्यांना संपूर्ण आरोग्य प्रदान केल्याबद्दल श्री परमज्योतींची मी खूप आभारी आहे. अनंतकोटी प्रणाम श्री परमज्योती. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती की जय. मी चिरंतन आभारी आहे.